बोला दोन हजार पंचवीसशे रुपये एकावन्न सव्वीसशे एकावन्न सत्तावीसशे एकावन्न अठ्ठावीसशे एकावन्न एक तीन हजार तीन हजार जा एकावन्न एकतीसशे एकावन्न बत्तीसशे एकावन्न तेहतीसशे रुपये तेहतीसशे रुपये तेहतीसशे रुपये तेहतीसशे रुपये तेहतीसशे रुपये हे बी दोन हजार रुपये दोन हजार एकवीसशे एकावन्न एकावन्न बावीसशे एकशे एकाहत्तर तेवीसशे अकरा एकावन्न चोवीसशे एकावन्न पंचवीसशे रुपये एवी पंधराशे रुपये सोळाशे रुपये सतराशे रुपये सतराशे एकावन्न अठराशे एकोणीसशे दोन हजार रुपये दोन हजार रुपये दोन हजार रुपये बोला गोटी सातशे रुपये सातशे रुपये आठशे रुपये नऊशे रुपये एक हजार एक्कावन अकराशे अकरा एक्कावन एकशे एकाहत्तर बाराशे बारा दहा सत्तर पंचाहत्तर तेराशे तेरा अकरा एकवीस एकतीस तेरा एक्कावन्न एकसष्ट चौदाशे रुपये चौदाशे रुपये हेवीस बोला करडा एक हजार एक हजार एकावन्न अकराशे दहा एकावन्न एकसष्ट बाराशे दहा एकावन्न तेराशे रुपये तेरा एकावन्न एकसष्ट चौदाशे चौदा एकावन्न पंधराशे पंधरा एकावन्न सोळाशे सोळा एकावन्न एकाहत्तर सतराशे सतराशे रुपये सतराशे 1750 1760 1800 1800 rupai 1800 rupai SK Vola 30 तीनशे रुपये चारशे रुपये पाचशे रुपये एकावन्न रुपये सहाशे सहाशे दहा वीस दहाशे चाळीस पन्नास हजार सत्तर पंच्याहत्तर पंचाहत्तर सातशे एक्कावन्न एकाहत्तर आठशे दहा एकावन्न आठशे एक्कावन्न नऊशे नऊशे रुपये नऊशे दहा त्रिसशे चाळीस पन्नास हजार सत्तर पंचाहत्तर एक हजार रुपये एक हजार रुपये एस के